जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज यवत मुक्कामी येतो. यवतकरांनी या पालखी सोहळ्याच्या स्वागताची जोरदार तयारी सुरू केली आहे. पालखी सोहळा यवतमधील श्री कालभैरवनाथ मंदिर येथे विसाव्यासाठी आल्यानंतर यवत ग्रामस्थांच्या वतीने वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरीच्या महाप्रसादाचे वाटप केले जाते. याला अनेक वर्षांची परंपरा आहे. यंदा देखील ही परंपरा कायम ठेवत यवतकरांनी वारकऱ्यांसाठी 1 टनहून अधिकच पिठलं आणि लाखांच्या घरात भाकरींचा बेत आखला आहे.
जसं गेल्या वर्षी आम्ही नियोजन केलं त्याच्या थोडीशी वाढ करून या वर्षी नियोजन उत्कृष्ट केलं आहे गावकऱ्यांनी. आणि विशेष म्हणजे शेतकरी वर्गातली जास्त लोक वारीबरोबर असतात. शेतकऱ्याला काय आवडतं ते बेसन भाकरी आवडतं. आम्ही त्यांना दुसरं काय पदार्थ करू का म्हणून विचारलं होतं बऱ्याच वेळा, पण त्यांनी ते नाकारलं आणि आम्हाला बेसन भाकरी हाच पदार्थ पाहिजे असं त्यांनी अनेक वेळा सांगितल्यानंतर आम्ही बेसन भाकरी करण्यासाठी गावातील सर्वच कार्यकर्ते लोक, नवीन होतकरू मंडळी एक 8 ते 10 दिवसापासून आतबत असतो. गावामध्ये सर्व दुकानदारांचं बेसन तेल गोळा करतो. काही लोक स्वपैशाने इथं आणूनही देतात आणि घरोघरच्या भाकरी हा इथे येत असतात. कुणी एक पोत्याच्या, कुणी अर्ध्या पोत्याच्या, कुणी 25 किलोच्या, कुणी गरीबातला गरीब माणूस 11 भाकरी आणून देतो. तो सुद्धा असं म्हणत नाही की आपल्या घरात काही नाही आता काय करायचं. त्याचं सुद्धा हे सर्व एकत्र भाकरी येतात. बेसन गावकरी मंडळी, आचारी आणि तरुण वर्ग हा सगळा एकजुटीने अद्भुत बेसन करतो आणि ते अन्नदान आम्ही लोकांना करत असतो. विशेष सांगायचं म्हणजे या गावामध्ये सगळे एकजुटीने काम करणारे कार्यकर्ते. ग्रामपंचायतीने एवढी मोठी सोय केली यावर्षी. यावर्षी म्हणण्यापेक्षा दरवर्षी आंघोळीच्या सोयीसाठी सगळीकडे पाईपलाईन टाकलेली आणि त्या पाईपलाईनमध्ये लोक आरामशीर पहाटे 3 वाजल्यापासून आंघोळी करतात. आणि आपण जे बेसन बनवतो ते बेसन कमीत कमी 1100 किलो आणि जास्तीत जास्त 1100 किलोच्या वर सुद्धा जाईल, पण तुम्हाला नक्की हा हे कांदा बिंदा टाकून वाढू शकतं.
1.5-2 टन होतं.
पण आम्ही 1100 किलोचं बेसन हे यवत गावात पालखीच्या जेवणासाठी अतिशय मुलं चांगल्या प्रकारचे अद्भुत बेसन तयार करतात. अगदी ऑफिसर लोक सुद्धा इथं आवडीने बेसन भाकरी खात असतात.
कृष्णारी आज यवत गावामध्ये संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आगमन आज संध्याकाळी 8 वाजता होतं. 8 वाजता आल्याच नंतर पालखीची आरती होती, नंतर जेवण चालू होतं. वारकऱ्यांसाठी आपण 2 टनाचं कमीत कमी 1.5 ते 2 टनाचं सगळ्या मटेरियलचं नाही का बेसन बनवतो, उत्कृष्ट असं बेसन बनवतो. जवळजवळ गावकरी मिळून सगळे इथं नाही का बेसन तेल गोळा करतात. 15 दिवस आधी सगळं नाही का गोळा केलेलं असतं. नंतर गावातून कुणाच्या ऐपतीप्रमाणे 5, 10, 15, 20, 25, 50, 100, एक पोत्याच्या 2 पोत्याच्या भाकरी देतात. आपण इथं गावकऱ्यांच्या 500 किलोच्या भाकरी बनवतो. सगळं हे वारकऱ्यांना आपण जेवू घालतो सगळ्यांना. सगळे गावातली पोरं सगळे नाही का एकजुटीने कामाला येतात. सगळ्या नाही का अख्ख्या म्हणजे 12 बलुत्यांचं सगळ्यांचं मिळून नाही का इथं सगळं केलं जातं आणि सगळी पालखी मार्गी लावली जाते.
विशेष म्हणजे गावातील प्रत्येक रहिवासी आपल्या परीने 5-10 भाकरीपासून 100 भाकरीपर्यंत मंदिरात आणून देतात. तर श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने मंदिर परिसरात 300 किलो पिठाच्या भाकरी बनवण्यात येत असतात. गावातील प्रत्येक नागरिकांच्या घरी देखील भाकरी बनवून पालखी येण्यापूर्वी मंदिरात देण्यात येतात.
नमस्कार, मी शीतल गणेश शेळके, सुरेश भाऊ शेळके यांची सून. सालाबादप्रमाणे गेली 35 वर्ष आम्ही 100 किलो बाजरीच्या भाकरींचा नैवेद्य हा करत असतो. त्याच्यामध्ये 800 ते 900पर्यंत भाकरी होतात. या भाकरी आम्ही मंदिरामध्ये देतो. मंदिरातनं वारकऱ्यांसाठी तिथे त्या वाटल्या जातात. त्याचप्रमाणे आमच्या घरीही एक दिंडी येते, तिथे आम्ही त्या वारकऱ्यांना बेसन भाकरीचं भोजन करतो.
Pawan Salve, zoom on news, Daund.